सादर करीत आहोत विभूतिभूषण बॅनर्जी लिखित Pather Panchali या मूळ बंगाली कादंबरीचा मराठी अनुवाद. अनुवादक डॉक्टर प्रसाद ठाकूर. आज ऐकूया भाग बत्तीस, सुदर्शन. अपू, अपू रे, गोधडी घालून अपूला बिलगत दुर्गा म्हणाली. अपू जागाच होता, परंतु झोपच अशी आली होती की त्याला काहीही बोलावंसं वाटत नव्हतं. गोधडीत तोंड खुपसत तो म्हणाला, दीदी ती खिडकी बंद कर ग, थंड वारा येतोय. उठून खिडकी लावत दुर्गा म्हणाली, अपू तुला माहीत आहे का, लवकरच रानुदीचं लग्न होणार आहे. इंग्रजी बँडसुद्धा येणार आहे म्हणे. तू कधी पाहिलायस? हो, त्यांच्या डोक्यावर हॅट असतात आणि ते फिलूट वाजवतात. आपल्या बांबूच्या बासऱ्यांसारखं नाही काही, त्यांचा आवाज एकदम भारी असतो. तोवर दुर्गा दुसऱ्याच एका विचारात गुंग झाली होती. काल संध्याकाळी ती गोकुळच्या बायकोकडे गेली होती. बऱ्याच गप्पा गोष्टी झाल्यावर दुर्गाला तिनं विचारलं होतं, दुर्गा तुझी आणि निरेन भाऊजींची कुठे भेट झाली होती ग? त्यावर मग दुर्गानंही जे काही घडलं होतं ते सगळं सविस्तर सांगितलं होतं. ती म्हणाली होती, मावशी माझा तर अजिबात विश्वास बसला नाही बघ. अगं ते रानात हरवले होते. मोठी माणसंसुद्धा हरवू शकतात हे पाहून तिला हसू आवरलं नव्हतं. ते ऐकून गोकुळची बायकोही खूपच हसली होती आणि पुढे म्हणाली होती, मी की नाही त्यांच्याशी तुझ्याबद्दल बोलले, हेही सांगितलं की ते लोक गरीब आहेत, तुम्हाला द्यायला त्यांच्याकडं काहीही नाही, पण म्हणून काय झालं, तुम्ही दुर्गाशीच लग्न करा. मला वाटतं तेही हाच विचार करतायत. गेले तीन दिवस मीही तोच विचार करते. मला वाटतं माझ्या सासऱ्यांशी बोलावं, म्हणजे ते तुझ्या वडिलांकडं हा विषय काढतील. गोठ्यात वासरू का हंबरते ते पाहायला म्हणून दुर्गा उठली. दुर्गा काम करत होती खरी, पण आज तिचं कामात लक्षच लागत नव्हतं. ती सारखी इकडे तिकडे भटकत होती. रस्त्यावरून, पायवाटांवरून, गावच्या या टोकापासून त्या टोकापर्यंत. तशातच आज वारा अगदी हळूवार वाहत होता. गार हवेत हवा हवासा उबदारपणा जाणवत होता. सर्वत्र लिंबाच्या बहराचा सुवास दरवळत होता. काहीतरी वाटत होतं खरं, पण काय वाटत होतं तेच नेमकं समजत नव्हतं. घरातून बाहेर पडून ती रानुदीकडे गेली. भुवन मुखर्जी हे संपन्न गृहस्थ असल्यानं आणि त्यांच्या घरातलं हे पहिलंच लग्न असल्यानं त्यांनी भरपूर थाटमाट करायचं ठरवलं होतं. फटाक्यांची आतषबाजी करणारा गृहस्थ त्यांच्याशी व्यवहाराची घासाघीस करत बसला होता. सुप्रसिद्ध सनई वादक सीतानाथ यांना आगाऊ रक्कम दिली जाणार होती. वाड्यात आसपासचे नातेवाईक हळूहळू गोळा होऊ लागले होते. आवारात माणसांची वर्दळ चालली होती. सगळं वातावरण विवाह समारंभाच्या आनंदानं भरून गेलं होतं.
ते सगळं पाहून दुर्गा रोमांचित झाली. थोड्याच दिवसात तिला इथं फटाक्यांची आतषबाजी पाहायला मिळणार होती. यापूर्वी तिला फक्त एकदाच आतषबाजी पाहायला मिळाली होती. काय ते फटाके एकदम जणू थेट स्वर्गापर्यंत जातात आणि तिथून जणू एखादा तारा कोसळावा त्याप्रमाणे जमिनीवर परत येतात. ते पाहून अपू म्हणाला होता, दीदी अगं ते रॉकेट होतं, रॉकेट. तिसरे प्रहरी सर्वजयानं विश्रांतीसाठी अंग टाकलं आहे असं पाहून दुर्गा हळूच बाहेर निसटली. मार्च महिना असल्यानं ऊन चांगलंच तापू लागलं होतं. तापलेला वारा रानुदीच्या बागेतील लिंबांच्या झाडांची पानं सुकवीत होता. ती पानं खाली तापलेल्या जमिनीवर गळत होती. आजूबाजूला कोणीही नव्हतं. सर्वत्र नीरव शांतता पसरली होती. नेराच्या घराकडे कोणीतरी पत्रा ठोकत होतं. तेवढा आवाज मात्र कानावर येत होता. भिंग भिंग. दुर्गा मान वळवून इकडे तिकडे पाहू लागली. कसला बरं हा आवाज? दुर्गा विचार करू लागली. पाहिलं तर तो सुदर्शन किड्याचा आवाज होता. खरंच किती शुभ गोष्ट आहे. सुदर्शन म्हणजे विष्णूच्या हातातील चक्र. त्या चक्रासारखा फिरतो म्हणून त्याला सुदर्शन म्हणतात. दुर्गाच्या मनात भक्तिभाव उचंबळून आला. तो किडा नव्हता तर जणू प्रत्यक्ष ईश्वराचा दूत होता. तिनं चटकन खाली बसून त्याला नमस्कार केला. हात जोडून ती म्हणाली, देवा, माझ्या अपूला, माझ्या आईला, माझ्या वडिलांना आणि माझ्या मावशीला सुद्धा, म्हणजे गोकुळच्या बायकोला सुखात ठेव. नकळत त्यात तिनं निरेन बाबूंचाही समावेश केला. ती म्हणाली, देवा, निरेन बाबूंनाही सुखी ठेव. त्यांच्याशीच माझं लग्न ठरू दे आणि माझ्या लग्नात रानुदीच्या लग्नात आहे तसाच बँड वाजू दे आणि फटाक्यांची आतषबाजीसुद्धा असू दे. सुदर्शन किड्यानं आपले लाल पांढरे ठिपके असलेले पंख पसरले आणि तो गिरक्या घेत भिंग भिंग करत उडू लागला. गुडघे टेकून जमिनीवर बसलेली दुर्गा हळूच उभी राहिली आणि पावलांचा आवाज होऊ न देता चालू लागली. झाडाझुडपांनी वेढलेल्या पायवाटेवरून दुर्गा निघाली होती. झाडांच्या फांद्यांमधून दिसणाऱ्या गर्द निळ्या आकाशाचं प्रतिबिंब नदीच्या पात्रात पडलं होतं. झुळझुळ वाहणारा वारा मनमोहक सुगंध वाहून आणत होता. दूर कुठेतरी झाडावर कोकिळ गात होता. दुर्गा बोरं शोधत होती, पण बोरांचे दिवस तर कधीच संपले होते. हिवाळ्याच्या दिवसात पाहावं तर झाडाखाली जसा बोरांचा नुसता सडा पडलेला असतो. झाडांखाली किलबिलाट करत बसलेल्या पक्ष्यांचा थवा दुर्गाची चाहूल लागताच भुरकन उडून गेला.
एका अनामिक आनंदाच्या जाणीवेनं दुर्गाला जणू वेढवून टाकलं होतं. आता लवकरच रानुदीचं लग्न होणार. त्या दिवशी मोठा सोहळा होईल. सगळ्या करवल्या मिळून गाणी म्हणतील. ती गाणी ऐकताना किती किती मजा येईल. तिचं मन पिसासारखं हवेवर तरंगू लागलं. तिला वाटलं आज आपल्याला पंख असते तर. परंतु पंख नाहीत म्हणून काय झालं, पाय तर आहेत. तिला वाटलं असंच पळत सुटावं इथून तिथंपर्यंत, शक्य झालं तर दूर दूर क्षितिजापर्यंत. पक्षाने पंख पसरावेत त्याप्रमाणे दुर्गानं हात पसरले आणि ती स्वतःशीच गिरक्या घेत पुढे धावू लागली. वाळल्या पानांचा पाचोळा तुडवीत ती धावत होती. पायाखाली येणारा पाचोळा चुरचूर वाजत होता. थोडं पुढे गेल्यावर सोनारदंगा गावाकडे जाणारी वाट दिसली. तिच्यावरून जाणाऱ्या एका बैलगाडीनं दुर्गाचं लक्ष वेधून घेतलं. त्या गाडीला कामट्या लावून आच्छादन केलेलं होतं आणि लाल रंगाचा पडदा लावलेला होता. गाडीतून कोणा तरुण मुलीच्या रडण्याचा आवाज येत होता. निश्चितच ती कोणी सासूरवाशीण असावी आणि आपलं माहेर सोडून सासूरवाडीला निघाली असावी. दुर्गा काहीशा गोंधळलेल्या तसंच काहीशा उत्सुक मनस्थितीत त्या गाडीकडे पाहत राहिली. लग्नानंतर तिलाही असंच आई, बाबा आणि अपू यांना सोडून दूर जावं लागणार आहे. पण या गोष्टीचा तिने कधी विचारच केला नव्हता. खरंच फळाफुलांनी बहरलेल्या या बागा, ते मोहरलेले वृक्ष, जिच्यावर तिचं अत्यंत प्रेम आहे ती तांबडी गाय, वाळल्या पानांचा सुवास, नदीकडे जाणारी ही हिरवीगार पायवाट, हे सारं सारं सोडून तिला जावं लागणार आहे. दुर्गाला वाटलं पडद्याआड बसलेली ती सासूरवाशीण कदाचित कदाचित याच गोष्टींसाठी रडत असावी.